नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडके, छत्रपती संभाजीनगर येथून आपणाशी संवाद साधत आहे. काल ऑलिम्पिकमध्ये राही सरनोबत या विद्यार्थिनीने कांस्य भारतासाठी चांगली कामगिरी करून कांस्य पदक मिळाले, तिने मिळवून दिलं, त्याबद्दल तिचं अभिनंदन. पण त्यांनी <clears throat> तिने तिच्या व्यथा ज्या माध्यम माध्यमासमोर व्यक्त केला, त्यामध्ये शासनाची खेळाडूंच्या बाबतीत असलेली दुरावस्था किंवा उदासीनता ही दिसून येते. तिने दोन हजार सतराला ज्यावेळेस सरकारी नोकरी जॉईन केली, प्रोबेशन पिरियड कंप्लीट न केल्यामुळे तिला दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस हा पगार अजून मिळालेला नाही. जर दोन हजार सतराला ती तिने त्याचं कारण दाखवलं की ती भारताचं प्रतिनिधित्व एशियन खेळामध्ये करत असल्यामुळे तिला त्या प्रोबेशन पिरियड कंप्लीट करता नाही आला व त्या बाबतीत शासनाला आमची अशी विनंती आहे की त्यांनी खेळाडूच्या बाबतीत लिबरल असं धोरण लिबरल असं धोरण शोधावं, करावं व तरच खेळाडू हे अशा खेळ खेळामध्ये आपला चांगला परफॉर्मन्स दाखवतील. कालच काल परवा ज्यावेळेस दाखवलं गेलं की ज्यामध्ये चायनाची लोकसंख्या एकशे बेचाळीस कोटी, तरी त्यांनी काल परवापर्यंत बारा गोल्ड मेडल जिंकून नंबर एकला होते. साडेबारा कोटी जपानची लोकसंख्या असणारे जपान ही कंट्री, त्यांनी जवळपास पाच ते सहा गोल्ड मेडल मिळवले. म्हणजे भारताची लोकसंख्या चायनाबरोबर असून सुद्धा फक्त आतापर्यंत तीन कांस्य पदामध्येच आपल्याला समाधान मानावं मा मानावं लागलं. त्यात महाराष्ट्र शासनाने एका खेळाडूला एक कोटी रुपये डिक्लेअर केले. हे जिंकून आल्यानंतर डिक्लेअर करण्यापेक्षा त्यांना आधी जर बेसिक सुविधा जर चांगल्या दिल्या तर ह्या कधी चांगल्या होतील. त्याच्यामुळे खेळाडू निश्चितच अशा स्पर्धेमध्ये ज आपला परफॉर्मन्स चांगला दाखवून देशाचं नाव उज्ज्वल करतील, अशी महाराष्ट्र शासनाने विनंती करतो की यांनी या गोष्टीचा फेरविचार करा व नियमात दुरुस्ती करावी, ही नम्र विनंती. जय हिंद, जय मराठवाडा, जय महाराष्ट्र.
इंट्रोडक्शन.
दिलं ना सुरुवातीलाच. हां.